नमस्कार. कधी विचार केलाय की आपण हवाईच्या Kilauea ज्वालामुखीसमोर उभे आहोत आणि अचानक आपल्या डोळ्यांसमोर जमिनीतून थेट आकाशाकडे एक आगीचा प्रचंड भोवरा गरगर फिरत झेपावतोय? निसर्गाचा हा रौद्र आणि तितकाच अद्भुत आविष्कार पाहून क्षणभर आपला श्वासच रोखला जातो, नाही का? हे बघून कोणाच्याही मनात पहिला प्रश्न हाच येईल की अरे, हे काय फायर टॉर्नेडो आहे का? कारण दिसायला तर अगदी तसंच दिसतंय. पण थांबा, याचं उत्तर तितकं सरळ आणि सोपं नाही. तर याचं उत्तर आहे नाही. हा फायर टॉर्नॅडो वगैरे नाहीये. आपण जे बघतोय ना, ते काहीतरी पूर्णपणे वेगळं आणि एकदम खास आहे. चला तर मग या मागचं रहस्य उलगडूया. मग जर हा फायर टोर्नॅडो नाही, तर मग हे आहे तरी काय? यालाच म्हणतात अग्नीचा भोवरा. चला, या अनोख्या नैसर्गिक घटनेचीच ओळख करून घेऊया. याला ना हवाईच्या स्थानिक भाषेत एक खूप भारी नाव दिलंय, पुआहिओहिओ. आता याचा अर्थ काय? तर ज्वालामुखीची राख, लावारसाचे गरम गरम तुकडे आणि बाकीचे ज्वालामुखीय पदार्थ या सगळ्यांचे गरगर फिरणारे स्तंभ. ही एक अशी भन्नाट गोष्ट आहे जी प्रामुख्याने फक्त Kilauea ज्वालामुखीजवळच बघायला मिळते. पण प्रश्न हा उरतोच की असे आगीचे स्तंभ बनतात तरी कसे? याच्या मागची जी प्रक्रिया आहे ना, ती खूपच इंटरेस्टिंग आहे. हे ना तीन सोप्या स्टेप्समध्ये घडतं. सगळ्यात पहिलं, जमिनीवरून जो तप्त लाव्हारस वाहतो, त्यामुळे त्याच्याबरोबर वरची हवा प्रचंड गरम होते. आता ही गरम हवा काय करते? ती एकदम वेगाने वरच्या दिशेने जाते आणि हवेच्या या जोरदार प्रवाहामुळे एक गोल गोल फिरणारा भोवरा म्हणजे एक वॉर्टेक्स तयार होतो. आणि एकदा का हवेचा हा न दिसणारा भोवरा तयार झाला ना, की तो अगदी एखाद्या व्हॅक्यूम क्लीनरसारखा काम करतो. जमिनीवरची ज्वालामुखीची राख, लावारसाचे जळते तुकडे हे सगळं तर स्वतःमध्ये खेचून वर उचलतो आणि म्हणूनच आपल्याला तो एका धगधगत्या आगीच्या स्तंभासारखा दिसायला लागतो. कमाल आहे ना? चला, आता आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे परत येऊया. जर हे टॉर्नॅडो नाहीत, तर मग यांच्यात आणि आपल्या नेहमीच्या टॉर्नॅडोमध्ये नक्की फरक तरी काय आहे, हेच समजून घेऊया. यातला सगळ्यात मोठा फरक आहे त्यांच्या बनण्याच्या पद्धतीत. पुआहिओहिओ जमिनीवरच्या लावारसाच्या उष्णतेमुळे तयार होतात, म्हणजे खालून वर. याच्या अगदी उलट टोर्नाडो आकाशातल्या वादळी ढगांमुळे तयार होतात, म्हणजे वरून खाली. म्हणूनच पुआहिओहिओ राख आणि लाव्हा उचलतात, तर टोर्नाडो धूळ आणि बाकीच्या गोष्टी. आणि हो, ते आकाराने टोर्नाडोपेक्षा खूपच लहान असतात. ठीक आहे, लहान आहेत म्हणजे मग ते धोकादायक नाहीत का? आणि शास्त्रज्ञांना यांच्या अभ्यासात एवढा इंटरेस्ट का असतो? बरं, प्रत्येक नैसर्गिक गोष्टीसारखंच यालाही दोन बाजू आहेत, एक धोक्याची आणि दुसरी वैज्ञानिक महत्वाची.
हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की जरी हे आकाराने लहान असले तरी ते प्रचंड धोकादायक असू शकतात, कारण हे भवरे जडते पदार्थ आणि लावारसाचे तुकडे लांबपर्यंत फेकू शकतात. त्यामुळे ज्वालामुखीच्या जवळच्या परिसरात एक मोठा धोका निर्माण होऊ शकतो.
उदाहरणच घ्यायचं झालं तर दोन हजार अठरामध्ये जेव्हा उद्रेक झाला होता, तेव्हा शास्त्रज्ञांनी एक दोन नाही तर तब्बल सदतीस वेगवेगळे पुआहिओहिओ रेकॉर्ड केले. आता विचार करा, शास्त्रज्ञांसाठी ही किती मोठी संधी असेल. या दुर्मिळ घटनेचा इतक्या जवळून अभ्यास करायला मिळाल्यामुळे त्यांना खूपच मौल्यवान डेटा मिळाला. मग शास्त्रज्ञ नक्की अभ्यास कशाचा करतात? एक तर ज्वालामुखीजवळचे धोके जास्त चांगल्या प्रकारे समजून घेता येतात. दुसरं, हवाईच्या ज्वालामुखी प्रदेशात या भोवऱ्यांची नेमकी भूमिका काय आहे हे कळतं. आणि तिसरं म्हणजे अशा टोकाच्या परिस्थितीत वातावरणात नेमके काय बदल घडतात याचा अभ्यास करता येतो.
आणि हे सगळं बघितल्यावर मनात एक विचार येतोच की आपल्या या पृथ्वीच्या पोटात अजून असे कितीतरी अजब चमत्कार लपले असतील, ज्यांच्याबद्दल आपल्याला अजून काहीच माहीत नाही. खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे, नाही का?
तर किलाउयाच्या या अग्निभोवऱ्याबद्दलची ही माहिती आपल्याला कशी वाटली? जर आवडली असेल तर आपल्या मराठी विश्व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक ठोका आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या वेळी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग विषयासोबत. धन्यवाद.